नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. या प्रमुख दोन मागणीवर राज्य सरकार सकारात्मक, लवकरच निर्णय याची घोषणा होणार आहे. तर कोणत्या दोन मागण्या पूर्ण होण्याची शक्यता आहे ते बघून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील सतरा लाख कर्मचारी हे जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी एकवटले आहेत. जुन्या पेन्शनच्या मागणीकरिता अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. त्याचबरोबर जुनी पेन्शन नंतरची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय. जुनी पेन्शनची मागणी आता सरकारची डोकेदुखी ठरली आहे. जुनी पेन्शन योजनेवर तोडगा काढणे राज्य सरकारला आवश्यक आहे, अन्यथा आगामी विधानसभेत राज्य कर्मचारी पेन्शनला साथ देणाऱ्या पक्षाला मत देतील हे निश्चित. याकरिता कर्मचाऱ्यांकडून वोट फॉर पेन्शन अभियान चालवले जात आहे. यामुळे राज्य सरकारकडून जुनी पेन्शनबाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहे. या राज्य सरकारच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनसारखी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत विशेष तरतूद करण्यात येईल असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान कर्मचाऱ्यांना दिलेले आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणखी तीन महिने वाट पाहावी लागणार आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे. जुनी पेन्शननंतर म सर्वात महत्त्वाची मोठी मागणी म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे करणे हे होय. या मागणीवर राज्य अधिकारी महासंघाचे राज्याचे मुख्य सचिव समवेत झालेल्या बैठकीत मुख्य सचिव यांनी नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ करण्याबाबत राज्य शासन सकारात्मक असून सामान्य प्रशासन विभागाकडून सविस्तर प्रस्ताव तयार करण्याची बाब विचाराधीन आहे, अशी माहिती बैठकीदरम्यान मुख्य सचिवांनी दिली. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे या प्रमुख दोन मागण्यावर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. एकंदरीत तर जुनी पेन्शन योजना आणि सेवानिवृत्तीचे वय साठ या दोन्ही प्रमुख मागण्यावर सरकारमध्ये चर्चा सुरू असून लवकरच या मागण्या होतील अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटते मित्र, या मागण्या मान्य झाल्या पाहिजे की नाही? या दोन्ही याकरिता तुम्ही कॉमेंट्स करू शकता. व्हिडिओ कुठून बघता ते जरा मला लिहिले तर मला बरं वाटेल. तर मंडळी परत धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज एक सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.